आता हो हो म्हणता नारळी पौर्णिमा येईल आणि नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळी भात, ओल्या नारळाच्या करंज्या, नारळाची बर्फी, नारळाचे वडे यासारखे पदार्थ करण्याची लगबग सुरू होते आणि या सगळ्यांचा प्रमुख घटक म्हणजे नारळ. आता नारळ आणायचा, तो खोवायचा आणि खोवायचा म्हटलं तर तो अगदी मधोमध फुटायला हवा आणि जरी मधोमध फुटला तरी हल्ली काही सगळ्यांकडे घरोघरी नारळ खोवण्यासाठी वेळी नसते. वेळी नसेल तर नारळाच्या करवंटीपासून खोबरं वेगळं करावं लागतं आणि ते काही सहजासहजी पटकन वेगळं होत नाही. असे एक ना अनेक प्रश्न, परंतु या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण पाहणार आहोत. नारळ विकत घेण्यापासून नारळ मधोमध कसा फोडायचा, नारळाच्या करवंटीपासून खोबरं कसं पटकन वेगळं करायचं याच्या आज आपण दोन पद्धती पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नारळाच्या करवंटीपासून खोबरं पटकन वेगळ्या करण्याच्या दोन पद्धती पाहूया. नारळाच्या करवंटीपासून खोबरं वेगळं करण्याची पहिली पद्धत पाहूया. सगळ्यात सुरुवातीला हे पहा, इथे आपल्याला दोन मोठ्या आकाराचे वजनदार आणि भरपूर पाणी असलेले नारळ घ्यायचे. नारळ घेताना अशा पद्धतीनं हलवून पाहायचा, त्याच्यामध्ये पाण्याचा खळखळ आवाज यायला हवा, म्हणजे तो चांगला निघतो. आता या नारळामध्ये पाण्याचा आवाज येत नाहीये याचा अर्थ हा खराब आहे असं नाहीये, त्यामध्ये पाणी अगदी काठोकाठ भरले म्हणून आवाज येत नाहीये. परंतु हे पहा, त्या नारळापेक्षा यामध्ये थोडं कमी पाणी आहे म्हणून याचा खळखळ आवाज येतोय. आता आपल्याला दोन्ही नारळाची शेंडी काढून घ्यायची आहे. हे पहा, शहरांमध्ये काही नारळाची शेंडी काढण्यासाठी वेगळं असं काही उपकरण नसतं, म्हणून मी कात्रीच्या साहाय्यानं नारळाची शेंडी काढतोय. जर तुम्हाला मार्केटमध्येच शेंडी काढलेले नारळ मिळाले तर उत्तमच. आणि नारळ घेताना शक्यतो हे पहा अशा प्रकारे डार्क रंगाचे घ्यायचे, यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त असतं आणि हा जो दुसरा नारळ दिसतो ना फिक्कट केशरी रंगाचा, यामधलं खोबरं कोवळं असतं, यापासून दूध खूप छान निघतं. हे पहा, आपल्या दोन्ही नारळाच्या शेंड्या काढून झाल्यात. आता दोन्ही नारळ आपल्याला फोडून घ्यायचे, परंतु लगेचच फटकन फोडायचे नाहीयेत. तर हे पहा, खलबत्त्यातल्या बत्त्याच्या साहाय्यानं आपल्याला याच्यावर अगदी हलक्या हातानं थोडे थोडे ठोके मारायचे, कारण तळाचं आणि वरचं खोबरं आतील बाजूनं थोडं घट्ट असतं, जाम बसलेलं असतं. अशा प्रकारे बत्त्यानं ठोके मारून घेतले ना की आतलं खोबरं करवंटीपासून लवकर वेगळं होण्यास मदत होते. हे पहा, नारळाला तीन प्रमुख उभ्या ज्या मोठ्या शिरा असतात ना, त्यावर पहिल्यांदा आपल्याला ठोके मारून घ्यायचे, नाहीतर मग नारळ कसाही वाकडा तिकडा किंवा मग उभा फुटतो. बत्त्यानं ठोके मारून झाल्यानंतर हे पहा, नारळ असा आडवा धरायचा आणि नारळाच्या बरोबर मध्यावर सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं आपल्याला एका लाईनमध्ये गोलाकार सुरीच्या साहाय्यानं ठोके मारून घ्यायचे. अशा प्रकारे नारळाच्या मध्यावर एका लाईनमध्ये ठोके मारल्यानं काय होतं, नारळ बरोबर मध्यभागी फुटतो, वेडा वाकडा किंवा उभा फुटत नाही. सुरीच्या साहाय्यानं एका लाईनमध्ये मध्यावर ठोकल्यानंतर आपल्याला आता बत्ता घ्यायचा आहे आणि बत्त्यानं आपल्याला नारळावर मध्यभागी जोरजोरात ठोके द्यायचे.
हे पहा, आपला नारळ फटकन फुटला आणि मध्यभागी फुटलाय. दोन्ही नारळ आपल्याला अशा पद्धतीनेच फोडून घ्यायचे. नारळातलं पाणी गाळून घ्यायचे आणि पिऊन टाकायचे. हे पहा, आपले दोन्ही नारळ अगदी मध्यभागी व्यवस्थित फुटलेले आहेत. आता सुरीच्या साहाय्यानं या नारळातलं खोबरं आपण करवंटीपासून वेगळं करायचं आहे. हे पहा, सुरीच्या साहाय्यानं खोबरं करवंटीपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय, पण काही केल्यानं खोबरं काही वेगळं होत नाहीये. मग काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. परंतु ती ट्रिक पाहण्या अगोदर आपल्याला एका खोलगट भांड्यामध्ये, म्हणजे नारळाची करवंटी बुडेल इतपत खोलगट भांड्यामध्ये बर्फाचं थंड पाणी घ्यायचं आणि ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता नारळाची एक अर्धी वाटी घ्यायची आहे, गॅसच्या शेगडीवर ठेवायची आहे, गॅस चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हे पहा, चिमट्याच्या साहाय्यानं ही नारळाची वाटी आपल्याला या गॅसच्या शेगडीवर अशा पद्धतीनं हळूहळू फिरवत राहायची आहे. पहिला अर्धा मिनिटच आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. अर्धा मिनिट झाल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद ते मध्यम यांच्यामध्ये ठेवून आपल्याला आता ही नारळाची वाटी अशा पद्धतीनं फिरवत राहायची आहे. असं केल्यानं काय होतं, नारळाची करवंटी गरम होते आणि खोबरं करवंटीपासून थोडं थोडं वेगळं व्हायला लागतं. पहिली दोन मिनटं नारळाची करवंटी अशी एकसारखी फिरवत राहिल्यानंतर काय करायचं, नारळाची करवंटी फिरवायची, थोडा वेळ तसंच थांबायचं, परत करवंटी फिरवायची, थोडा वेळ तसंच थांबायचं, परत करवंटी फिरवायची. अशा पद्धतीनं आपल्याला नारळाची करवंटी थांबून थांबून फिरवायची. असं दोन तीन मिनिट करायचं. असं थांबून थांबून फिरवल्यानं काय होतं, तर नारळाची करवंटी गरम होते आणि आतलं खोबरं पटकन वेगळं होतं. तळाचा भाग तुलनेनं जरा जास्त वेळ ठेवायचा, कारण तळाचा भाग जास्त कठीण असतो. हो, पण ही नारळाची वाटी आपल्याला खूप वेळ अशी गरम करायची नाहीये. फार फार तर तीन ते चार मिनिटंच आपल्याला ही वाटी गरम करून घ्यायची आहे. फार वेळ गरम करून घेतलीत तर मग नारळाची चव बदलेल. हे पहा, तीन ते चार मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आहे आणि आपण हे जे बर्फाचं पाणी बाजूला ठेवलं होतं ना, त्यामध्ये आपल्याला ही वाटी घालायची आहे. असं केल्यानं काय होतं, तर करवंटी लगेचच थंड होते आणि खोबरं करवंटीपासून वेगळं होण्यास मदत होते. आपल्याला करवंटी खूप वेळ थंड होण्याची वाट बघावी लागत नाही. हे पहा, इथे मी तीन शेगड्यांवर तीन नारळाच्या वाट्या गरम करण्यासाठी ठेवल्या आहेत आणि मी आता एकाच वेळी एकसारख्या हलवत हलवत त्या गरम करून घेणार आहे. आपल्या चारही वाट्या गरम करून झालेल्या आहेत. मी अगदी तीन ते चार मिनिट या वाट्या गरम करून घेतलेल्या आहेत. गरम झालेल्या वाट्या आपल्याला थंड पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि पाच मिनिटं अशाच ठेवून द्यायच्या आहेत. पाच मिनिटानंतर हे पहा, नारळाची एक वाटी घ्यायची आणि ही वाटी दोन्ही बाजूने आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता एक छोटीशी सुरी घ्यायची आहे, परंतु सुरीला खूप जास्त धार असायला नको आहे, कमी धार असलेली सुरी घ्यायची आहे. आणि हे पहा, आता सुरीच्या साहाय्यानं आपल्याला खोबरं करवंटीपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाहिलं ना तुम्ही, अगदी लगेचच अर्ध्या मिनिटाच्या आतच आपलं खोबरं करवंटीपासून वेगळं झालंय. कशी गोल गरगरीत वाटी निघाली आहे पहा. इथून पुढील सगळ्या खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला अशा पद्धतीनंच करवंटीपासून वेगळ्या करून घ्यायच्यात. हे पहा, एक करवंटी लगेचच मोकळी झाली, परंतु सगळ्याच होतील असं काही नाही. म्हणून काय करायचं, सुरीच्या साहाय्यानं आधी गोलाकार वाटीचा वरचा भाग मोकळा करून घ्यायचा, म्हणजे करवंटी खोबऱ्यापासून आपोआप मोकळी होते. हे पहा, दुसरी वाटी सुद्धा लगेच मोकळी झाली आहे. आपल्या चारही वाट्यांचं खोबरं करवंटीपासून वेगळं झालेलं आहे.
आता आपल्याला चारही खोबऱ्याच्या वाट्या कोरड्या सुती कापडानं दोन्ही बाजूंनी अगदी स्वच्छ पुसून घ्यायच्यात, कोरड्या करून घ्यायच्यात. तुम्हाला असं वाटणं साहजिकच आहे की खोबरं गरम केलं म्हणजे त्याची चव बदलेल, परंतु तसं अजिबात होत नाही. फक्त आपण करवंटी गरम करतोय, खोबरं गरम करत नाही आहे. खोबरं करवंटीपासून वेगळं करण्याची ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत पाहूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. ही चाळणी स्टीमरमध्ये ठेवायची. आता माझ्याकडे प्लेट आहे म्हणून मी चाळणी ठेवलेली नाही आहे. स्टीमरचं झाकण लावायचं. झाकणावर खलबत्त्यासारखी जड वस्तू ठेवायची म्हणजे वाफ जाणार नाही. आता हा नारळ आपल्याला या स्टीमरमध्ये दहा मिनटं वाफवून घ्यायचा आहे, परंतु पहिली पाच मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि पाच मिनटानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. असा एकूण दहा मिनटं नारळ आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. दहा मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे, झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर तुम्हाला असं आढळून येईल की या नारळाच्या ज्या निम्म्या काड्या आहेत ना त्या थोड्याशा डार्क झालेल्या आहेत आणि खोबरं देखील करवंटीपासून थोडं वेगळं झालेले दिसेल. याचा अर्थ आपला नारळ अगदी व्यवस्थित वाफवला गेलेला आहे. आता नारळ बाहेर काढायचा आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे किंवा मग पाच मिनिटं बर्फाच्या थंडगार पाण्यात ठेवायचं आहे. नारळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हे खोबरं या करवंटीपासून वेगळं करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सुरीचा वापर करायचा आहे. एक कमी धार असलेली सुरी घ्यायची आहे आणि या सुरीच्या साहाय्यानं आपल्याला हे खोबरं नारळाच्या करवंटीपासून गोल गोल फिरवत वेगळं करत राहायचं आहे. वरील बाजूनं खोबरं सैल झाल्यानंतर आता नारळाची करवंटी आपल्याला उलट करायची आणि सांडशीच्या साहाय्यानं मध्यभागी ठोकून घ्यायची आहे, कारण हा जो खालचा तळाचा भाग असतो ना तो जास्त कठीण असतो, म्हणून तो आपल्याला थोडा सैल करून घ्यायचा आहे. आता करवंटी खालीच ठेवायची आणि सुरीच्या साहाय्यानं खोबरं आता आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. लगेचच खोबरं वेगळं होतं. हे पहा, पूर्ण करवंटी वेगळी झाली आहे. कशी गोल गरगरीत खोबऱ्याची वाटी दिसते पहा. अशा पद्धतीनं दोन्ही खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला करवंटीपासून वेगळ्या करून घ्यायच्या. आपण आज खोबरं करवंटीपासून वेगळं करण्याच्या दोन पद्धती पाहिल्या. एक म्हणजे गॅसवर गरम करून आणि दुसरं म्हणजे स्टीमरमध्ये ठेवून. यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही खोबरं करवंटीपासून वेगळं करू शकता. आता हे पहा, आपण जे करवंटीपासून खोबरं वेगळं करून घेतलंय ना त्या खोबऱ्याच्या वाट्यांचा पाठीकडील चॉकलेटी रंगाचा भाग आपल्याला सालकटरच्या साहाय्यानं काढून टाकायचा आणि मग खोबरं आपल्याला बारीक छिद्रांच्या किसणीनं किसून घ्यायचं किंवा स्लायसरनं स्लाइस करून घ्यायचं. हे खोबऱ्याचे स्लाइस किंवा किसलेलं खोबरं एखाद्या हवाबंद डब्यात ठेवायचं किंवा हवाबंद पिशवीमध्ये, झीप लॉकर पिशवीमध्ये ठेवायचं आणि मग हे खोबरं आपल्याला फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आणि वाटेल तेव्हा मग आपल्याला हे खोबरं वापरता येतं. मग तुम्ही करंजी करा, बर्फी करा किंवा मोदक करा. म्हणजे नारळ आपल्याला वेळेवर खोवण्याची अजिबात गरज नाही आहे. हे स्लाइस केलेलं खोबरं मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये हळूहळू फिरून घेतलं ना की अगदी खोवल्यासारखं खोबरं तयार होतं. याआधीसुद्धा आपण नारळी पौर्णिमा विशेष घरच्या घरी अगदी मार्केटसारखं डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळ पावडर कशी करायची ही रेसिपी पाहिली होती. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आपण नारळाच्या करवंटीपासून खोबरं वेगळं करण्याच्या दोन पद्धती पाहिल्यात ना, त्या पद्धतीपैकी कोणत्याही एका पद्धतीपासून खोबरं वेगळं करा.
माझ्या या दोन्ही पद्धती तुम्हाला कशा वाटल्या किंवा दोन्ही पद्धतींपैकी कोणती पद्धत जास्त सोयीस्कर वाटली किंवा तुमच्याकडे यापेक्षा आणखीन वेगळी काही पद्धत असेल तीसुद्धा सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.